बघूयात, अतिवृष्टीग्रस्तांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या अशी एकमुखी मागणी विरोधी पक्षांनी केली आहे. जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याच्या ऐवजी 50,000 रुपये हेक्टरी मदत द्या अशी मागणी आमदार rohit pawar यांनी केली. rohit pawar यांच्या मागणीला काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी सुद्धा दुजोरा दिला.
प्रचंड पावसामुळे नुकसान झालं आहे. सोयाबीन पिकाचं नुकसान प्रचंड झालं आहे. कापसाचं पीक हातातून गेलेलं आहे. शेतकरी रडतो आहे आणि सरकारचे निकष बघा, पहिले एकदा निवडणुकीच्या पूर्वी सरकारने जो निर्णय घेतला होता तो GR बदलला. आत्ता नवीन GR काढून सरकारने मदतीचा हात आखडता घेतला आहे. maharashtra ओला दुष्काळ करण्याची आवश्यकता आहे. हेक्टरी 50,000 रुपये मदतीची आवश्यकता आहे आणि सरकार मात्र सुस्तपणे तमाशा पाहत आहे. सरकारला पुन्हा आवाहन करतो की आपण 50,000 रुपये किमान त्यांना हेक्टरी मदत करा, तरच हा शेतकरी सावरेल, नाहीतर महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती होईल.
तर या संदर्भात rohit pawar यांनी एक पोस्ट केली, आपण बघूयात. अतिवृष्टीमुळे 14 लाख हेक्टरपेक्षा अधिक शेतजमिनीचा चिखल झालाय, त्यामुळे अडचणीत आलेला बळीराजा आक्रोश करतोय. यामध्ये कोणत्याही एका जातीचा नाही तर सर्व जाती धर्माचे शेतकरी आहेत. बळीराजाला हात देण्यासाठी तातडीनं 50,000 रुपये प्रति हेक्टरी मदत जाहीर करा. मोर्चाला येणाऱ्या लोकांच्या घरामधली चूल सुद्धा या अतिवृष्टीने विझली आहे. जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याच्या ऐवजी मोर्चामध्ये शेतकऱ्यांची बाजू ठामपणे मांडावी.